नमस्कार मित्रांनो, माझं नाव यश आणि मी तुमचा KOKAN VLOGS या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे अ, शनिवार आणि आता सकाळचे वाजले आहेत, किती वाजले आई?
तीन वीस झाले.
हां, तीन वीस झाले आहेत आणि आज आम्ही निघतोय शिर्डीसाठी. तर आई
हाय, चला तुम्ही पण आमच्या बरोबर.
कुठे? आणि हे बाबा, बाबा कुठे चालले आपण?
हाय, चला चला आपण शिर्डीला जाऊया.
शिर्डीला ना?
हो.
तर मित्रांनो, आता इथून आमची तीन चाळीसची ट्रेन आहे. ती तीन चाळीसची ट्रेन पहिली पकडणार, तिथून आम्ही दादरला जाणार आणि मग दादरवरून नंतर मग मी आणि मम्मी पप्पा आणि दीदी आणि जिजू आम्ही तिकडे गाडीने जाणार आहेत. तर मग चला आपण आता डायरेक्ट दादरलाच भेटूया. असणार तिकीट काढायला टाइम जाणार ना. सकाळच्या साडेतीन वाजता कोण नाही आहे बघा, पूर्ण खाली आहे. हे बघा मित्रांनो, इथे हे स्वामी समर्थांचं मठ आहे, श्री स्वामी समर्थ मठ. आता आम्ही वाट बघतो दीदीची, दीदी आणि जिजू. म्हणून दोनच घोट मारले याचे मी.
आपल्याला सकाळी नाही सकाळी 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 नाही जात. व्हिडिओ काढतो.
हा, अशीच काढतोय आता, अंधारात काहीच नाही दिसणार.
हा कुठे जातो रोड? हा जुना रोड आहे. हा हा हम्म. तो कोकणात जायला पण आता बनवला ना, कशेडी घाट चढायची गरज नाही, डायरेक्ट खालूनच जातात. हम्म? हम्म. हा, दोन किलोमीटर काय? हा, ओके. मस्त बनवलं सरळ एकदम. मला दे. हा.
काय बघतेस?
मी बघते रोड कुठे चाललाय.
काय?
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग.
हो,
आपले स्वागत करत आहे. हाच आहे इथून तो
Feel at home.
टर्न मारायचं परत.
नाही जाणार बॅरिकेड नाही
नाही, बॅरिकेड आहे ना मध्ये.
तू या ना.
हा, ओ अच्छा, तो हा रस्ता बंद आहे इकडचा.
बाबा
यो! बाबा, तुम्ही पुढे बसा. आता तुम्ही पुढे बसा. आता मी आणि दीदी मस्ती करणार आहे. हम्म. भूक तर मला पण लागली आहे. मला पण आता भूक लागलेली आहे मस्त. हे मी टाकणार आहे, चटणी टाकणार आहे. हे तर मी टाकणार आहे. मला तू काय करतेस गाड्या?
लाईट आहे पण पूर्ण बोगद्यात लाईट आहे.
अरे मस्त मस्त वाटतंय पण. हाय हाय, काय बघताय परत काच पण. काय घेतेस?
पाणी
तर आता कुठे आम्ही महाचाय सेंटरला आलेले आणि तिथे आम्ही आता हे मी माझ्यासाठी हेल घेतलंय आणि तिथे आम्ही पोहे खाल्ले. पन्नास रुपये पोहे होते, पण त्याला काडीची टेस्ट नव्हती, त्याला टेस्ट नव्हती काहीच. हे हे चार्जिंग स्टेशन आहे. हे बघा, ते तुम्हाला दाखवतो महाचाय सेंटर. चहा चांगली होती, अठ्ठावीस रुपये एक चाय आहे, पन्नास रुपये पोहे, पण त्याला टेस्ट नाही.
हे हे
हे ते सेंटर आहे महाचाय सेंटर. हे बघा, ओ डॉन कुठे होतात?
अरे काय
डॉन बघ,
काय मस्त की शूटिंग बिटिंग काढायची चांगली जरा जरा बघा, दाखव वातावरण कसं आहे ते जरा.
<laughs> हे बघ.
मग
तर हे बघा, ह्यांचा नाश्ता चालू आहे
हो.
आणि इथे दोघांचा मेकअप चालू आहे, आईचं आणि दीदीचं. आणि मी इथे टीव्ही बघतोय. हम्म chill guy, chill. All set, all set guys, all set. क्या बोलते कंपनी.
तर तुम्हाला शिर्डीला येऊन कसं वाटतंय?
खूप छान.
तुला कसं वाटतंय?
एकदम मस्त, भारी.
तुला काय बोलायचंय? <laughs> Outfit check, outfit check. Let's go guys, let's go. Hmm wow. बघा गाईस, हॉटेलच्या बाहेरचा व्ह्यू मस्त आहे ना, एक नंबर. या हॉटेलच्या बाहेर इथे बांध अजून हॉटेल बनतायत, इथे समोर काम चालू आहे. बघा मस्त वेगळे, एक नंबर. तर आता चला आपण निघूया, टी व्ही बंद करूया. तर मित्रांनो आता आम्ही रेडी झालेले आहे सगळेजण. आता आता आपण हॉटेलच्या बाहेर निघूया आणि दर्शनाला जाऊया
काय तुम्ही भरला?
भरले दोन टाळे.
हा, खाली असेल.
साईबाबांच्या. सगळे रेडी आहेत, फुल सेट. पप्पा आता टॉवेल शोधतात, त्यांना टॉवेल सापडत नाही. तो सापडला का कधीपासून यायचं होतं शिर्डीला सांग जरा.
आई मा-
खूप वर्षापूर्वी, जवळजवळ
खूप वर्षांनी. किती वर्ष?
तरी पण वीस वर्ष आली असतील.
जरा वीस वीस वर्ष झाली.
वीस वर्ष ना?
वीस वर्षांनी.
वीस वर्ष झाल्यापासून आमची इच्छा आहे शिर्डीला जायचं, शिर्डी जायचं, पण तुझ्या निमित्तानं आज आम्ही आलो.
आणि तो तोच नवस तुझा फेडायचा वीस वर्षापूर्वी केलेला, तो आता फेडायला आला.
हम्म आता
पंचवीस वर्षापूर्वीच नवस आहे म्हणायला गेलास तर, तोच आता फेडायला आलोय.
हो
हम्म.
म्हणजे बोलवणच नाही आलं आणि इच्छाच नाही.
हम्म
नको गो.
ज्या
शेवटी दोन हजार पंचवीस मध्ये,
दोन दोन हजार पंचवीस मध्येच आम्ही आलो बघ.
दोन हजार पंचवीस मध्ये
पंचवीस आता होतील.
हा
बोलवण्याचं तेव्हाच आपण येतो ना कुठेही पण,
हो,
बोलवणं
नाहीतर नाही जमत.
जोपर्यंत समोरून बोलणं येत नाही
आल्यावरच येणार ना.
कित हा असं किती वेळा आपण यायचा प्रयत्न केला पण नाहीच, काही ना काहीतरी अडथळा येतच होता.
तोपर्यंत नाही येऊ शकत. हो, किती वेळा कॅन्सल झालं. हा तेच. फायनली या टायमाला शिर्डीला आलेले आहेत.
झाला. पूर्ण फॅमिली आम्ही आलो.
हा पूर्ण फॅमिली, तेच
पूर्ण फॅमिली आली, एवढं मज्जा वाटते ना, भारी एकदम.
मस्त वाटतंय. तर पूर्ण फॅमिली आम्ही पहिल्यांदा शिर्डीला आलोय किती वर्षानंतर. ए हा चालू ओपन कसं होतो?
ही बॅग घे गळ्यातली.
हा तर हे बघा मित्रांनो, हॉटेलच्या बाहेरचा व्ह्यू मस्तपैकी. इथे लिफ्ट पण आहे आणि इथे एक दोन तीन चार पाच आणि इथे सेकंड फ्लोअर आहे वर. तर आपण पहिल्या माळावरच एकशे तीन रूम नंबरवर आहे. चला ना काय यार तुम्ही, let's go. ही आमची गाडी आम्ही इथे पार्क केलेली आहे आणि हे आमचे जिजू.
राहुल राहुल खाऊच्या पिशवीत.
सात काढायचे.
आणि हे आमचं हॉटेल आहे, हॉटेल लक्ष्मी जी एच. हे बघा, हे हॉटेल आहे आणि इथे सगळं खाण्यापिण्याचं पण आहे, जवळपासच आहे सगळं. जे काय घ्यायचं असेल इथून घेऊ शकतो. हं? तर आता आम्ही कुठे चालले?
आता मंदिरात साईंचं दर्शन करायला.
मंदिरात साईंच्या. हा, हे बघा मस्त शिर्डी बघा तुम्ही, शिर्डी बघा.
आता बघूया तिथे कसं गर्दी आहे की नाहीये बघूया.
हम्म ना, हे इथे शिर्डी आहे बघा मस्त बाहेर. आणि आता आम्ही आमच्या हॉटेलच्या बाहेर चाललेत. आणि ही आई आणि ते बाबा आपल्या हळूहळू येते, डुगू डुगू.
पेरू आपण घेऊया, पेरू पण जास्त नाही.
हा हा, ते साईंच्या इथे चालल्यात.
थांब, पप्पांसाठी थांब.
पप्पा हळूहळू येतील आरामात, मस्त वेगळे. Let's go let's go. इथे दोरे विरे पण आहेत बघा, दोरे विरे.
हो, दोरे वगैरे काही उपयोग नाही घेऊ.
हा,
कलर
अच्छा, आत्ता आत्ता नाही नाश्ता करायचा, तिथून आल्यावर करूया ना.
आता नको, आता मला ऍसिडिटी होत.
हा, हे बघा, इथे सगळं शॉपिंग सेंटरच आहे सगळं शॉप. हा, ज्योती, हा,
ज्योती, लाडू घ्यायचे ते लाडू.
इथे सगळे शॉपिंग सेंटरच आहे. आत्ताच काढायचे का?
हा हा
मित्रांनो, आतमध्ये मोबाईल अलाव नाही आहे, तर आता आम्ही इथेच आमचा मोबाईल जमा करतोय.
तिथून
तर मित्रांनो, फायनली आमचं दर्शन झालंय. कसं वाटतं दीदी तुला?
खूप छान झालं दर्शन. थोडी लाईन होती, आम्ही आ गेलो आणि आरती चालू झाली, पण ठीक आहे, चांगलं झालं.
खूप छान. हा, आरती झाली. हा, मम्मी कसं वाटलं?
मस्त, एकदम मस्त दर्शन जेवायला चाललोय.
दर्शन ना? बाबा बाबा कसं वाटलं दर्शन?
थांबव. हा, दर्शन मस्त झालं एकदम व्यवस्थित.
हो, हे बघा यांचं उपा जिल्हाधिकारी कार्यालय शिर्डी. आता आम्ही जेवणासाठी चाललोय, तर तिकीट घेतलेले आहेत,
शंभर रुपये
तिकीट घेतलेले आहे. तर आता आम्ही रिक्षात बसतोय आणि जातोय. मी बसतो.
रात्रीचं मस्त येते.
ओम साईराम. ते माहित नाही, ते असेच ब्लॉग.
बसलोय ऑटो मध्ये.
हा, भोजनाल भोजनालयात चाललोय. हे बघा, हे पूर्ण शिर्डीचं आहे. इथे शॉपिंग वगैरे आहे, मोबाईल लॉकर रूम आहे आणि सगळं आहे. आतमध्ये मोबाईल अलाव करत नाही. दर्शन रांगेकडे. हे बघा, माणसं कशी बसली आहे सगळं घेऊन.
इकडे लॉकर
हा, हे बघा, इथे आतमध्ये इथे लॉकर रूम, शूज आहे, संस्थेतच आहे सगळं, फ्री आहे आणि पैसे वगैरे काय नाही, फ्री आहे सगळं.
शूज आणि पाच रुपये फक्त एक मोबाईलचा.
हा, पाच रुपये. हा, पाच रुपये का मोबाईलच्या मागे. ले लो ले लो.
शक्यतो इकडेच ठेवा सगळ्यांनी, कारण का हे
हा, इथेच ठेवा म्हणजे कसं टेन्शन नाही. हम्म. हे काय जेवणाचं?
भोजनालय आहे साई तीर्थ प्रसाद.
हा, साई प्रसादालय.
हा, म्हणजे आपल्याला महाप्रसाद इकडे मिळतो.
हा, इकडे मिळतो. हा हा,
जे आपण तिकीट घेतलेत ना ते इकडे त्यांना दाखवायचं कुपन, मग तिथे प्रसाद.
ओके ओके. वाव, तिथे कॅमेरा अलाव आहे ना?
इकडे बघा कसं केलंय. हो हो, ते अलाउड साईनचं.
अलाव. हा हा, साईनचा ते.
इथे आपण एक फोटो काढूया आणि इथे पण काढूया छान.
हा,
हे पण कारंजे पण टाका.
ते बघा, ते कारंजे आहेत.
छान सुंदर स्वच्छता पण छान आहे, शांत.
हम्म, मस्त केलं, एकदम शांत.
फक्त मंदिरात फोन अलाउड नाही, त्यामुळे काय दाखवता नाही.
हा, मग आतमध्ये फोन अलाव नाही म्हणून, नाहीतर मग
हो,
तो तिथून काढायला पाहिजे समोरून.
समोरून काढाय, समोरून असं गेलं ना की काढ.
हा, मोफत प्रसाद, मोफत प्रसाद, मोफत प्रसाद. पहिला दिवस तेवढेच घ्या ताटात जेवढे बसते पोटात.
हे इथून आहे.
ओ ए, ऑनली पेड वाले ते. ए, ऑनली पेड वाले. एक कार्यालय ऑफिस आहे. वा, बोललो ना मागे आहे तिकडे. हे तिथे लिहिलंय पेड वाला.
पेड काय पाच आणि दहा रुपयेच घेतात.
आली आहे.
खाली आहे
हे बघ,
फक्त या बघ, किसको किसको
हे बघा, अशी लाईन आहे, अशी लाईन. आता गर्दी नाही आहे म्हणून काय एवढं आहे नाही, पण ठीक आहे. इथे तिकीट जमा करायचे, डायरेक्ट जायचं आतमध्ये, तिकडे दाखवायचं.
हो पप्पांना जा तुम्ही.
हो, माहित नाही काय. हम्म, वाव वाव वाव. चिंग चोंग चिंग चोंग चिंग चोंग. साईबाबा. हम्म, बाबा आहे ना तिथे लाईन ती काय. दीदी हॅलो,
हाय,
कुठे बसले आल्यात?
आपण साई भोजनालय.
साई भोजनालय. तर आता आम्ही इथे जेवायला आल्यात. भरपूर गर्दी आहे. हा,
थोडं पाहिजे तर प्लेट घ्या आता टाकू.
हम्म, वाव, मस्त आहे ना भात.
बघितलं
हम्म, थोडा थोडा. येस, थोडा. चपाती पण आहे. वा, सगळं मिळतं. चपाती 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 एकच.
जेवण झालं.
मस्त ना?
असं जेवायचं शाकाहारी.